राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
राघव राघव माधवानंद राघव, राघव राघव कौले बाबा राघव, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
राघव राजा राम राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
राघव राघव रत्नाकर राघव, राघव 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 राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
सद्गुरु वाचोने सापडे ना सोय,
सद्गुरु वाचोनी सापडले,
सद्गुरु वाचोने सापडे ना सोय,
सद्गुरु वाचोनी सापडले,
धरावे ते पाय आधी आधी.
धरावे पाय आधी, धरावे पाय आधी आधी.
आपण सारखे करितात काळ,
आपण सारखे करीते तत्काळ,
आपण सारखे करितात काळ,
आपण सारखे करीते तत्काळ.
नाही काळ वेळ तया लागे.
नाही काळ वेळ तया लागे, नाही काळ वेळ तया लागे.
आ लोह परिसाची नसावी उपमा,
लोह पुरुषाची नसावे उपमा,
आ लोह परिसाची नसावी उपमा,
लोह पुरुषाची नसावे उपमा.
आ सद्गुरु महिमा अगाध आहे.
सद्गुरु महिमा अगाध गावे सद्गुरु महिमा गावे.
ए तुका म्हणे कैसे आंधळे जना, आ तुका म्हणे कैसे आंधळे जना, हा गेले विसरून खऱ्या देवा.
गेले विसरून खऱ्या देवा, गेले विसरून खऱ्या देवा.
आठो पार कुमार,
बार कुमार,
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 आठो पार कुमार, आठो पार कुमार, आठो पार कुमार, आठो पार कुमार.
बार कुमार, बार कुमार, बार कुमार, बार कुमार.
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
आ पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची या,
दुसरे चरण संतती संतती.
आ त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो,
त्यांच्या कृपादाने कृपेचा विचार,
आ त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो,
त्यांच्या कृपादाने कृपेचा विचार.
बाबाचे सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
माझे जमलेले भावी भक्त, आज आपण कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग जगाचे जगदवंदनीय तुकाराम महाराजांचा चार चरणाचा अभंग आहे. संत महात्मे काय म्हणतात? सद्गुरूच्या चरणावर विश्वास ठेवा. आपण सर्वजण भाविक भक्त दत्त जयंतीच्या सोहळ्यानिमित्त आपण जमलेलो आहोत. म्हणून संत महात्मे काय म्हणतात? आम्ही भाग्याचे भाग्याचे, आम्ही भाग्याचे भाग्याचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे. हो, संत महात्मे काय म्हणतात? या संसाररूपी सागरातून तरून जाण्यासाठी सद्गुरू करावा लागतो, त्याशिवाय या देहाचा उद्धार होत नाही. म्हणून आकळे महाराजांनी, रत्नाकर महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला. त्या आशीर्वाद रूपाने दत्त महाराज प्रकट झाले इथं. म्हणून संत महात्मे काय म्हणतात? या या जाग्याची महिमा गोकुळ उतरले रामा, या या जाग्याची महिमान गोकुळ उतरले रामा,
या या जाग्याची महिमा गोकुळ उतरले रामा.
गोकुळ उतरले रामा,
गोकुळ उतरले रामा.
गोकुळ उतरले रामा.
गोकुळ उतरले रामा.
या या जाग्याची महिमान गोकुळ उतरले रामा.
या या जाग्याची महिमा गोकुळ उतरले रामा.
हो, कसं आहे, जे महाराज सांगतात त्या नियमाने आपण जर गेलो तरी आपल्या संसारात कोणतीही अडचण येत नाही. दत्त महाराजांचा पूर्ण अधिष्ठान इथं आहे. म्हणून जे भाविक भक्त, जे निष्ठावंत भाविक भक्त असतात त्यांना अनुभव आलेला आहे, ते अनुभव सांगत असतात. परंतु आकळे महाराज सांगतात की तुम्ही ज्या नियमाने जाता ते नेम करता, त्या नियमाने गेल्यानंतर कोणतीही अडचण येत नाही. दत्त महाराज इथं अधिष्ठान झालेलं आहे. म्हणून आज सेवेसाठी घेतला अभंग, सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय आदे आदे, धरावे ते पाय आदे आदे,
धराविते पाये आजे आजे, धराविते पाये आजे,
आ धरावे ते पाय आदे आदे, धरावे ते पाय आदे आदे.
धराविते पाये आजे आजे, धराविते पाये आजे आजे.
हो, सद्गुरूच्या पायावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आपल्या प्रपंचामध्ये किती संकट येऊ द्या, कितीही अडचण येऊ द्या, ते आपोआप दूर होऊ शकतात. परंतु काही भक्तांचा अनुभव अनुभव मिळत असतो, परंतु त्यांची भक्ती सुद्धा पाहिजे. भक्ती कसं आहे, भक्ती करत असताना ह्या प्रपंचामध्ये अनेक अडचणी येत असतात. म्हणून संत महात्मे काय म्हणतात, भक्ती नव्हे साधी भोळी, भक्ती सोळा वरची पोळी, भक्ती सोळा वरची पोळी,
तुळावरती होळी, भक्ती तुळावरती होळी,
भक्ती सोळा वरची पोळी, भक्ती सोळा वरची पोळी.
तुळावरती होळी, भक्ती तुळावरती होळी.
हो, भक्ती करत असताना आपल्या मागे संकटे अनेक येत असतात, परंतु संकट संकट निवारण करण्यासाठी दत्त महाराजांनी या ठिकाणी अधिष्ठान मांडलेलं आहे. म्हणून त्यांच्या रूपातनं आकळे महाराज यांनी अनेक जे भक्त प्रपंचामध्ये प्रपंचामध्ये आसुर शक्तीने जे पूर्ण ही झालेले आहेत, परंतु त्या शक्तीने शक्तीने ही करण्यासाठी, बाजूला करण्यासाठी अकाले महाराजांनी अनेक त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण त्या नियमाने गेलं पाहिजे. नेम करत असताना सद्गुरूच्या चरणावर त्यांच्या त्यांच्या चरणावर विश्वास ठेवला पाहिजे. जे ते सांगतात त्या नियमाने आपण वा नेम केल्यानंतर, भक्ती भक्ती केल्यानंतर संकटे दूर होऊ शकतात. म्हणून आज सेवेसाठी घेतलेला अभंग सद्गुरु वाचून सापडेना सोय धारावे ते पाय आधी आधी. परंतु ह्या आपण सर्वजण या सोहळ्यानिमित्त आपण जमलेलो आहोत, म्हणून आम्ही भाग्याचे भाग्याचे दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे,
पंढरी रायाचे दास पंढरी राया.
दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे.
आता कार्यक्रम होईल.
हो, दत्त महाराजांचा दृष्टांत एक सांगतो तुम्हाला. दत्त महाराज नरसिंहवाडीहून गाणगापूरला गेले. गाणगापुरामध्ये दत्त महाराज संगमावरती गेले. गेल्यानंतर दत्त महाराजांनी जो नित्यक्रम चालू होता दत्त महाराजांनी पूर्ण केला. केल्यानंतर दत्त महाराज भिक्षा मागण्यासाठी गाणगापुरामध्ये गेले. गेल्यानंतर दत्त महाराज भिक्षा मागत होते. मागत असताना पुढं एक गरीब ब्राह्मणाचं घर दिसलं दत्त महाराजांना. घर दिसल्यानंतर दत्त महाराज भिक्षा मागण्यासाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले. गेल्यानंतर तो ब्राह्मण होता गाणगापुरामध्ये भिक्षा मागण्यासाठी गेलेला होता, परंतु त्या ब्राह्मणाची पत्नी होती ती घरामध्ये दत्त महाराज गेले. गेल्यानंतर भिक्षा वाढ माय म्हणून गेले, अलख निरंजन म्हणून. परंतु त्या ब्राह्मणाची परिस्थिती गरीब होती, परंतु कसाय बघा, देव रंगारी रंगारी त्रिगुणाचा रंग करे, त्रिगुणाचा रंग करे, त्रिगुणाचा रंग करे, त्रिगुणाचा रंग करे.
गुणाचा रंग
हो, दत्त महाराज आल्यानंतर त्या माऊलीने दत्त महाराजांना आसन ठेवलं. आसन ठेवून दत्त महाराज त्या आसनावरती विराजमान झालेले आहेत. दत्त महाराजांना ती ब्राह्मणाची पत्नी म्हणत आहे की माझे पती भिक्षा मागण्यासाठी गाणगापुरामध्ये गेलेले आहे, तोपर्यंत येऊस तर एक दहा मिनिटं थांबा. दत्त महाराज म्हणत आहे मी दहा मिनिटं थांबतो, परंतु माऊलीच्या घरामध्ये वाढण्यासाठी भिक्षा सुद्धा नव्हती. बघा किती मोठं संकट. परंतु या संकट निवारण करण्यासाठी दत्त शक्ती, नवनाथ भक्ती आणि गुरुचाच आशीर्वाद लागतो. त्याशिवाय ह्या प्रपंच संसाररूपी सागरातून तरून जाण्यासाठी सद्गुरूचाच आशीर्वाद लागतो. दत्त महाराज थांबले. माऊली म्हणत आहे माझ्या घरामध्ये भिक्षा वाढण्यासाठी काही सुद्धा नाही. माऊली विचार करत आहे की आपल्या घरामध्ये भिक्षा मागण्यासाठी दत्त महाराज आलेले आहेत, परंतु आता करायचं काय? म्हणून संत महात्मे म्हणतात, देव रंगारी रंगारी त्रिगुणाचा रंग करी, त्रिगुणाचा रंग करी,
गुणाचा रंग गुणाचा रंग
आ त्रिगुणाचा रंग करी, त्रिगुणाचा रंग करी.
गुणाचा रंग
हो, दत्त महाराजांचं लक्ष जी दारामध्ये म्हैस बांधलेली होती त्या म्हशीकडे दत्त महाराजांचं लक्ष गेलं. गेल्यानंतर दत्त महाराज म्हणत आहे, माऊली तुमच्या घरी जर भिक्षा नसेल तरी सुद्धा मला त्या म्हशीचं दूध द्या प्यायला चालेल भिक्षा म्हणून. परंतु किती मोठं बघा सामर्थ्य. माऊली म्हणत आहे दत्त महाराजांना की ही म्हैस दूध देत नाही, वांझोटी आहे, मी कुठलं दूध देऊ, अशी माऊली दत्त महाराजांना म्हणत आहे. परंतु संत महात्मे काय म्हणतात, सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धारावे ते पाय आदे आदे, धारावे ते पाय आदे आदे,
हरायचे पाये आले आले,
आ धारावे ते पाय आदे आदे, धारावे ते पाय आदे आदे.
हरायचे पाये आले आले.
हो, दत्त महाराज ही पूर्ण बातमी दत्त महाराजांच्या पतीने पत्नीने सांगितली दत्त महाराजांना. दत्त महाराज त्या म्हशीच्या जवळ गेलेले आहेत. बघा, ती म्हैस दूध देत नव्हती.
तरी सुद्धा कितीही मोठं संकट असू द्या, कितीही अडचणी असू द्या, संसारामध्ये न होणारी कामे सद्गुरूच्या माध्यमातून, संतांच्या माध्यमातून होत असतात. परंतु काही भक्तांना कळत नाही. कळवून घेण्यासाठी सद्गुरूच करावा लागतो, त्याशिवाय आपल्या जीवनाचं सार्थक होत नाही. सद्गुरूने दिलेले नाम आपण अखंड घेतलं तरी आपल्या प्रपंचामध्ये अडचणी येत नाहीत, ही पूर्ण गॅरंटी मला आहे, म्हणून मी बोलतोय. दत्त महाराज त्या माऊलीला म्हणत आहे की माऊली, ही म्हैस दूध देत नसेल तरी सुद्धा बघा किती मोठं सामर्थ्य दत्त महाराजांचं. त्या म्हशीच्या पाठीवर दत्त महाराजांनी हात फिरवला. हात फिरवल्यानंतर त्या म्हशीची म्हशीचा भाव बदलला. जी म्हैस दूध देत नव्हती ती म्हैस दूध देऊ लागली. माऊलीला म्हणत आहे, जी ब्राह्मणाची पत्नी होती त्या माऊलीला म्हणत आहे की माऊली, तुम्ही चरवी घेऊन त्याच्या कासेमध्ये हात घाला आणि दूध काढा, असे दत्त महाराजांनी आज्ञा त्या माऊलीला दिली. म्हणून संत महात्मे काय म्हणतात, देव रंगारी रंगारी त्रिगुणाचा रंग करी, त्रिगुणाचा रंग करी, त्रिगुणाचा रंग करी, त्रिगुणाचा रंग करी. हो, त्या माऊलीने कासेमध्ये हात घातला आणि दूध काढलं, चरवी भरून भरून दूध काढलं. दूध काढल्यानंतर त्या माऊलीने दत्त महाराजांना भिक्षा म्हणून एक ग्लास भरून दूध दिलं.
कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर ज्योतीच्या पाद्यपत्राचा कार्यक्रम होणार आहे.
दत्त महाराजांनी ते प्राशन केलं. दूध दूध प्राशन करून दत्त महाराज दत्त महाराजांनी त्या माऊलीला आशीर्वाद दिला की तुमच्या घरामध्ये जे दारिद्र्य आहे ते पूर्ण जावं म्हणून दत्त महाराजांनी आशीर्वाद दिला. त्या ब्राह्मणाच्या घरामध्ये भरभराटी आली, जे पाहिजे ते होऊ लागलं. आणि दत्त महाराज भिक्षा घेऊन पुढल्या घरी गेले. गेल्यानंतर तोपर्यंत जो ब्राह्मण होता, जो ब्राह्मण घरामध्ये आला, जो पत्नीचा घरामध्ये आल्यानंतर त्या माऊलीने आपल्या पतीला सांगितलं की आपल्या घरामध्ये दत्त महाराज आलेले होते. म्हणून संत महात्मे काय म्हणतात, अं, भक्ती नव्हे साधी भोळी, भक्ती सोळा वरची पोळी, भक्ती सोळा वरची पोळी,
सुळावरची होळी, भक्ती सुळावरची होळी,
भक्ती सोळा वरची पोळी, भक्ती सोळा वरची पोळी.
सुळावरची होळी, भक्ती सुळावरची होळी.
हो, दत्त महाराज आलेले होते म्हणून त्या ब्राह्मणाने ब्राह्मणाला त्या माऊलीने सांगितलं.
वेळेअभावी थोड्या वेळ महाराजांनी उरकून घ्यावे.
सांगितल्यानंतर परंतु सांगितल्यानंतर दत्त महाराज गेले पुढे. परंतु कसं आहे, टायमिंग कमी आहे, कीर्तन करण्याची मला भरपूर इच्छा आहे, अनेक जे उदाहरण आहे ते मी सांगण्याची इच्छा होती, परंतु टायमिंग अभावी मी कीर्तन इथं थांबवतो. म्हणून आलेले सर्व भाविक भक्त जे सद्गुरू जे सद्गुरू सांगतात त्यांच्या चरणावर विश्वास ठेवा. चरणावर विश्वास ठेवल्यानंतर आपल्या प्रपंचामध्ये किती अडचणी असू द्या ते दूर बाजूला होतात. म्हणून झालेली सेवा दत्त महाराजांच्या चरणी, माधवानंदाच्या चरणी अर्पण करून मी सेवा थांबवतो. अं, हीच माझी आस, जन्मजन्मी तुमचा दास, जन्मजन्मी तुमचा दास.
जन्मी तुमचा दास, जन्मी तुमचा दास.